या ठिकाणी सांगितलं, चार गाव खिशात असल्यागत असायची, निर्वी, शिरसगाव काटा, कोळगाव आणि कुरुळी. परंतु ही खिशातली गावं आपण काढून आमच्या खिशात टाकली तर तेवढाच निधी देण्याचं काम आम्ही या ठिकाणी आपल्याला करू, आम्ही कमी पडणार नाही. दोन हजार दोन मध्ये दोन हजार चार पासून दादा पाटलांनी सांगितलं की त्या टायमाला देखील आम्ही पदयात्रा केली होती. आम्ही सांगितलं होतं की कारखाना बंद पडेल, परंतु आपण त्या ठिकाणी थोड्याशा वेगळ्या मूडमध्ये होतो. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला मला वाटतं मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही त्या ठिकाणी ऐकलं नाही. सातत्याने आलं की नुसतं वरडायचं आणि माघारी जायचं. परंतु या निवडणुकीच्या माध्यमातून आणि परत दोनच महिन्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आपल्या समोर येत आहेत, त्या माध्यमातून देखील आपलं हे सव्वाशे दीडशे मत ही दोनशे अडीचशे वरती गेली पाहिजे, याची काळजी येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी घ्यायची आहे. खरं तर दादासाहेबांनी सांगितलं पंच्याहत्तर हजाराचं लीड या ठिकाणी मिळणारे, पहिल्याच थेऊरच्या सभेत सांगितलं होतं. त्यामुळे सातत्याने ते त्या ठिकाणी प्रत्येक सभेमध्ये सांगत आलं की यावेळेस पंच्याहत्तर हजाराचं लीड मिळणार आणि ते लीड देखील पंच्याहत्तर हजाराचंच आपण सर्वांनी दिलं. त्यात शिरूरच्या मायबाप जनतेने सत्तावीस हजाराचं मताधिक्य देऊन जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल शिरूरच्या सर्व मायबाप जनतेचे मी मनापासून धन्यवाद देत असताना हे हा विजय मी या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते बाबुरावजी पाचर्णे साहेबांना या ठिकाणी समर्पित करतो. खऱ्या अर्थानं हा विजय तुमचा, आमचा मायबाप जनतेचा आणि सर्वसामान्य या ठिकाणी सर्व सहकारी शेतकऱ्यांचा हा विजय आहे. निवडणुका झाल्या.